हॅलो, सर्वांना नमस्कार. मी माझं स्वलिखित गीत आपल्यापुढे सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे आरे पोरा माय बापाला कारे तू विसरला. कारण आजच्या काळामध्ये असे गीत लिहिण्याची पाळी बऱ्याच लेखकावर आलेली आहे आणि ते नाविलाजाने आपल्या वहीवरच साकारावं लागतं, कारण दुःखच तसं आहे, न पचणारं. कधी कधी मनाला वाटायला लागतं की खरंच पूर्वीचा काळच बरा होता की काय. दुःख तर होतंच त्या काळामध्ये भरपूर, गरिबी होती, दारिद्र्य होतं, परंतु मायेचा पालव मात्र निश्चितच होता. रक्ताच्या नात्याला जाण ठेवून आई वडील, माय बहीण बाप सगळंच काही नातं जे आहे ते जपलं जात होतं. आजच्या कलियुगामध्ये मात्र सगळ्या सोयी उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्या सोयी जशा जशा उपलब्ध झाल्या तसं तसं नात्याला विसर पडत गेला, नात्यात दुरावा निर्माण होत गेला. आई काय, वडील काय, बहीण भाऊ काय याचा लोकांना विसर पडलेला आहे आणि त्यामुळे खूप दुःख होतं, खूप वाईट वाटतं आणि ही खरोखरच खेदाची गोष्ट आहे. आणि दारिद्र्यामध्ये जीवन जगून, काबाड कष्ट करून, पैसा पैसा गोळा करून ज्यावेळेस आईवडील आपल्या मुलांना सांभाळतात, शिक्षण देतात आणि नोकरीपर्यंत त्यांना आणून सोडतात, परंतु नोकरी लागल्यावर मात्र त्या आईवडिलाला सोडून कसे अगदी मला कुणीच नाही असं समजल्यासारखं त्या दुसऱ्या गावी निघून जातात आणि आईवडील मेले का जिवंत आहेत हे डुंकून मागे बघून वळण्याची सुद्धा त्यांना गरज वाटत नाही. त्यावेळेस आईचं दुःख काय असेल याची कल्पनाच केलेली बरी. आणि याच धर्तीवर मी चार शब्द मी माझ्या वहीवर रेखाटले आहेत, ते आपल्याला जरूर आवडतील, कारण हे समाजामध्ये घडत आहे. तर ऐका. आरे पोरा, आरे पोरा, माय बापाला कारे तू विसरला. आरे पोरा, आरे पोरा, माय बापाला कारे तू विसरला. काय गुन्हा मी केला सांग मजला, काय गुन्हा मी केला सांग मजला, माय बापाला कारे तू विसरला, माय बापाला कारे तू विसरला.
पिढ्या अठरा दारिद्र्य जीवन जगलो, भुरकी संकट रोटी मी गिळलो. शिक्षणासाठी पै पै जोडलो, तुझ्या सुखाचा ध्यास मी धरलो, मरता मरता तसाच रे जगलो. बेईमान असा का तू ठरला, माय बापाला कारे तू विसरला, माय बापाला कारे तू विसरला. अंगरखा जरी फाटका होता, एका ठिगळाने जोडीत होती. अंगरखा जरी फाटका होता, एका ठिगळाने जोडीत होती. फाटक्याच त्या पदर साडीचा माय पाटीला झाकीत होती. डोळ्यातही स्वप्न माझ्या, डोळ्यातही स्वप्न माझ्या, तुझे मीचे अखेर पाहत होते. असे कामन तुझे ना झुरले, असे कामन तुझे ना झुरले, माय बापाला कारे तू विसरला, माय बापाला कारे तू विसरला. मोठा होशील तू मागे पाशील, मोठा होशील तू मागे पाशील, माय बापाला सुख तू देशील. दुःख ते माझे हारून जाईल, सुख पोराचे डोळ्यान पाहिन. दोन घास मी पोटाला खाईन. काय रे बेईमान असा झाला, का रे बेईमान असा झाला, माय बापाला का रे तू विसरला, माय बापाला का रे तू विसरला. माय बाप धरणीवर झुकले, फाटक्या धोत्राला हाताने झाकले. माय बाप धरणीवर झुकले, फाटक्या धोत्राला हाताने झाकले. साहेब होऊनी काय कमविला, कधी ना आमची कदर तू केला. साहेब झाला, पैसा कमविला, माणूस म्हणून तू ते हारला, माणूस म्हणून तू इथे हारला. आरे पोरा, आरे पोरा, माय बापाला कारे तू विसरला, माय बापाला कारे तू विसरला. काय गुन्हा मी केला सांग मजला, काय गुन्हा मी केला सांग मजला, माय बापाला कारे तू विसरला, माय बापाला कारे तू विसरला, माय बापाला कारे तू विसरला. खरंच माझं गीत आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंटद्वारे खरंच सांगा मनाभावातून की हे खरंच मी गीत लिहिलेलं आवडलं की नाही आवडलं. धन्यवाद.